वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी समर्पण होतो. वंदनीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनाही चरणस्पर्श करतो. व्यासपीठावर बसलेले आदरणीय आदित्य ठाकरेजी, माजी मंत्री गडाख साहेब, आमदार तांबे साहेब, आमदार कानडे साहेब, आमदार शिंदे साहेब, जिल्हा प्रमुख खेवरे, महाविकास आघाडीचे सर्वच नेतेगण, नाव घ्यायला लागलो व्यासपीठावरील सगळेच मान्यवर मला माफ करतील. अकोल्याच्या सामरतपासून शेवगावच्या बॉर्डरवर तेलगुड गावापर्यंत वसलेल्या 250 किलोमीटरच्या 1300 1350 गाव वाड्या वस्त्यावरून आलेल्या सर्व सर्व तमाम सर्व सर्व शिवसैनिकांनो, तमाम तमाम सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना मी प्रथमतः वंदन करतो. या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब थोरात या ठिकाणी आले होते, परंतु लातूरला त्यांना देखील फॉर्म भरायचा होता. फॉर्म भरेपर्यंत थांबले आणि ते या ठिकाणी हेलिकॉप्टरवरनं लातूरला गेलेले आहेत. फॉर्म भरेपर्यंत थांबले होते, फॉर्म भरायला आशीर्वाद देऊन तेही तिकडे गेलेले आहेत. आज व्यासपीठावर बसायला जागा नाही आहे, समोर बसलेल्या आमच्या खुर्च्या रिकाम्या नाही आहेत, आम्ही आणलेली माणसं ही भाडोत्री नाही आहेत. ही सर्व सर्व माणसं आमची मनाची जुळलेली, आमच्या मताशी जुळलेली, आमच्या विचाराशी जुळलेली खरी माणसं आहेत. पहिल्या मिटिंगात 3-3 कॅबिनेट मंत्री, 4-4 कॅबिनेट मंत्री आणि सभेला गर्दीच नाही, खुर्च्या उचला रे उचला, सांगायचे संदेश गेले. ही वस्तुस्थिती एका बाजूला आणि ही वस्तुस्थिती एका बाजूला. उघडा डोळे आणि मित्रांनो, या ठिकाणी खूप सांगता येईल, हा देश ज्या वळणावर आज उभा आहे, या देशाची लोकशाही जिच्याबद्दल कधीच संशय घेतला जात नव्हता, ही लोकशाही जगते की वाचवली जाते की नाही, अशा प्रकारची मानसिक भीती या देशाच्या नागरिकांमध्ये निर्माण झालेली आहे. आमच्या ज्या काही लोकशाहीचे जे काही स्तंभ आहेत, हे सर्व स्तंभ दडपणाखाली काम करतायत. 1914ला सोशल मीडिया आणि खरं खोटं बोल पण रेटून बोल या गोष्टीवर सरकार आलं. दुसऱ्या वेळेला जाऊ द्या देऊ पुण्य उडून दुसऱ्यांदा आलं, पण आता तिसऱ्यांदा सर्व जनतेला कळून चुकलंय, तुम्हाला चुकलंय, मला चुकलंय, साऱ्यांना चुकलंय, आता गय नाही नाही. खरं म्हणजे खूप या देशात अनेक वक्त्यांनी सांगितलेलं आहे, खरं आहे. आमचा शेतकरी, ज्या शेतकऱ्याच्या सीमेवर त्याला आज लढाई करावी लागते आहे, शेतकऱ्यांसाठी काढलेले कायदे मागे घ्यावे लागत आहेत. खूप गोष्टींचा इथे उहापोह कमी कथा करू इच्छित नाहीत, आदरणीय साहेबांना इथे बोलायचं आहे. पण आता या चाललेल्या गोष्टीचं भान आपण सर्वांनी लक्षात घेण्याची आणि ठेवण्याची गरज निर्माण झालेली आहे. मित्रांनो, हा मतदारसंघ अत्यंत विस्तीर्ण मतदारसंघ आहे. आदरणीय उद्धव साहेबांच्या कृपेनं आपल्या समोरचे उमेदवार खासदार झाले. पहिल्यांदा 13 दिवसात खासदार झाले आणि दुसऱ्यांदा लोकांची इच्छा नसताना झाले. निष्क्रिय खासदार एका बाजूला, आपला माणूस आपल्यासाठी हा बाजूला. विचार करा. जनतेनं आता मनामध्ये ठरवलेलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, मी गावागावात जातो, जनतेमध्ये भेटतो. काल मी 2 दिवस नेवासे तालुक्यात गडाख साहेबांनी साहेब एक नियोजन आयोजित केलं होतं.
2 दिवसामध्ये 42 गावांना मी भेटलो. आमच्याजवळ बरोबर 50 ते 60 कार्यकर्ते होते आणि आम्ही प्रत्येक गावात जाऊन विचारायचो, खासदार आले का, खासदार भेटले का, खासदार दिसले का? एकही माणूस सांगत नव्हता आम्ही पाहिलेच नाही, गावात आलेच नाही. अरे बापरे! आणि एक गाव नाही, एक माणूस नाही, 42 गावातली माणसं बोलत होते. मी खोटं बोलत नाही, ही रियालिटी सांगतोय मित्रांनो. या मतदारसंघामध्ये ह्या 10 वर्षामध्ये जो माणूस गावामध्ये गेलाच नाही, भेटलाच नाही, अशा प्रकारचा निष्क्रिय खासदार एका बाजूला, कामं, अहो आता एवढ्या कामाच्या पाट्या लावल्यात, बोर्ड लावलेत आणि हे मीच केलं. अरे ते सरकारचंच काम होतं, सरकारने आणलं, माझंच काम. जे या गोष्टी बजेटमध्ये ठरल्या जातात, ज्या योजनेमध्ये ज्यांचा अंतर्भाव असतो ते तुमचं नसतं, ते सरकारला ते करावंच लागतं. आणि अशा प्रकारचा आव आणून खोटं बोलायचा प्रयोग प्रत्येक गावामध्ये चालू आहे. ते 2-3 गोष्टी माझ्याबद्दल बोलतात, सांगितल्या पाहिजे. खासदार निधी माझ्या काळात मी काय वापरला नाही. अहो महाशय, प्रत्येक गावामध्ये भाऊसाहेब वाकचौरेंची पाटी आहे कामाची, तुम्हाला मी दिसेल. तुमच्या तर पाट्या दिसत नाही, पण मला आता काही गावात असं ऐकायला मिळालं की पैसे दिले पण यांचं कामही दिसत नाही आणि पाटी दिसत नाही, याची चौकशी झाली पाहिजे. मी जाहीरपणे या सभेमध्ये बोलतो. हे पार्सल आता मुंबईलाच पाठवायचं आहे मित्रांनो, हा पण इथे करून जायचा आहे. देवासमोर नारळ फोडलेला आहे, नारळ फोडून साहेब आणि मी इथे आत आलेलो आहे आणि देवालाही साकडं सांगितलं आणि तुम्हालाही साकडं घालतो, हे पार्सल आता या ठिकाणी राहणार नाही, हे मुंबईला पाठवायचं आहे. ते म्हणतात माझ्याबद्दल अनेक गोष्टी अशा अफवा पसरवण्याचा प्रयोग करतायत. त्यांना वाटलं मिळेल का काही, मिळेल का काही, मिळेल, काहीच मिळणार नाही, काहीच मिळणार नाही. उलट उद्या या माणसाला, दारू विकणाऱ्या माणसाला आणि डान्स बार माणसाला आम्ही इथे हिंडू देणार नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवा. डान्स बार चालवणारा आणि दारू विकणारा कसा असतो ते तुम्हाला माहीत आहे. आमच्या आया बहिणी, माता भगिनी इथे त्याला फिरू देणार नाही, ते लक्षात ठेवा. पुन्हा जर या पद्धतीनं जर वागलात तर खूप बोलता येईल, खूप सांगता येईल, पण ठेवतो, झाकून ठेवतो. पण तुम्ही जसे जसे टप्पे गाठाल, तुम्ही ठरवलंय शेवटच्या टप्प्यात आमची पण तयारी आहे तुमच्याशी लढत द्यायची. आम्ही तुम्हाला घालवल्याशिवाय आणि पाठवल्याशिवाय हे पार्सल गप्प बसणार नाही, हे लक्षात ठेवा मित्रांनो.
खरं म्हणजे या ठिकाणी विकासाची खूप 10 वर्षाचा हा बॅकलॉग राहिलेला आहे. या मतदारसंघाचे खूप प्रश्न आहेत. मी जन्मानं इथला आहे, कर्मानं इथला आहे. मी इथेच BDO होतो, इथेच अधिकारी होतो, 7 वर्ष साईबाबाच्या सेवेत होतो. जन्म माझा इथला, कर्म माझा इथं, आणि आज तागायत मी याच मातीमध्ये जन्मलो, याच मातीमध्ये काम करतोय. माझ्या अंगावर एकही शिंतोडा नाही, एकही डाग नाही. दाखवा डाग, भोगेल शिक्षा कोणती पण. जाहीर आव्हान करतो, जे डागाने भरभडलेले आहेत, कलंकित झालेले आहेत, अशी माणसं मला डाग देण्याचा प्रयत्न करतायत. मी त्यांना आव्हान करतो या जाहीर सभेमध्ये. मी तुम्हाला निक्षून सांगतो, नोकरीत असताना कुठेही मला कलंकित झालेला डाग मिळालेला नाही, एक शेरा नाही. नोकरीत नाही, खासदारकीमध्ये नाही, आज तागायत माझ्या जीवनामध्ये मी अत्यंत निष्कलंक जगलेलो आहे. माझा खासदारकीचा पगार देखील मी मंदिराला दिलेला आहे. मित्रांनो, मी हे सांगतो, ते बोलतात म्हणून मला बोलायची वेळ येते. काही बोलतात, बरळलेला असा दारुडा कसा बरळतो तसे बरळतात. आता दारुड्यांना आता जरा थोडा धडा शिकवावाच लागेल. माझ्या वतीनं तुम्ही शिकवा गावागावामध्ये, ही विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो. मित्रांनो, या ठिकाणी सांगितलं पाहिजे की इथले पाट पाण्याचे प्रश्न आहेत. 2005चा समन्याय वाटप करण्याचा कायदा जो केला, आमचं हक्काचं पाणी पळवलं गेलं, आम्हाला ते परत पाहिजे. या कायद्याचा पुनर्विचार करा, ही देखील मागणी आपल्याला करावी लागणार आहे. घाटमाथ्यावरचं पाणी चर्चा चालू आहे, आम्ही पण असताना लोकसभेत मांडली, बोललो. हे पाणी इतर मराठवाड्याला न्यायचं चाललंय, आम्हीच ताणलेलं आहे, आम्हीच इथे भुकेले आहोत. पहिलं आमचं पोट भरा, नंतर पाणी तिकडे न्या, हे आता आपल्याला सांगावं लागणार आहे. शेतीचे प्रश्न आहेत. काय शेतीचे प्रश्न आहेत आणि खरे प्रश्न आहेत. ही जो कायदा लोकसभेमध्ये ठेवला गेलेला आहे किंवा जी विचारणा केलेली आहे ते फक्त मान्य करा. शेतकऱ्यांना स्थिर भाव देण्यासाठी जी कमिटी नेमली होती, आयोग नेमला होता, त्या आयोगाच्या शिफारशी मान्य करा, हे सांगावं लागणार आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, आमच्या गावागावामधील शिक्षणाचे, आरोग्याचे प्रश्न आहेत. हे प्रश्न आपल्याला खऱ्या अर्थानं आता भविष्यामध्ये सोडवायचे आहेत. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, प्रश्न कसे सोडवायचे, प्रश्न केंद्रामध्ये कसे मांडायचे आणि राज्य सरकारला कसे सांगायची, ही कुवत आणि अवकात माझ्यामध्ये आहे. आणि मी हे तुम्हाला करून दिल्याशिवाय, दाखवल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. खरं म्हणजे या ठिकाणी आपण सर्वजण ज्या विचाराने या ठिकाणी आलेले आहात, हा विचार मात्र शेवटच्या क्षणापर्यंत, आपला निवडणूक होईल त्या दिवसापर्यंत लक्षात ठेवा.
हे लोक भूलभुलाया करायला खूप पटाईत आहेत. जसं खोट्या गोष्टी माझ्याबद्दल, पक्षाबद्दल, इतरांबद्दल सांगायला जसे पटाईत आहेत, तसे अनेक गोष्टी इथे आता आणतील. उद्या काय सांगतील माहिती आहे का? उद्या म्हणतील, उद्या आम्ही सोन्याचा पाऊस पाडणार आहे, पैशाचा पाऊस पाडणार आहे, पैसे वेचायला या, असंही म्हणतील. उद्या म्हणतील हिरे माणके आम्ही आकाशातून आणतो ते घ्यायला या, असंही म्हणतील. काही सांगतील आणि त्याच्याबरोबर सांगतील की तुम्ही हे करू नका. अशा भूलभुलया करतील, याला कृपया बळी पडू नका. दुसरी गोष्ट, या ठिकाणी नवे डाव टाकले जात आहेत. काही कॅन्डिडेट आपली मतं कमी करण्यासाठी उभे केले जात आहेत. त्यांना रसद आपलीच माणसं पुरवत आहेत. या जिल्ह्यातलेच काही नेते मंडळी पुरवते. तुमच्या लक्षात आलं असेल. खरं म्हणजे नाव घ्यायची इच्छा नाही, पण सांगून टाकलं पाहिजे. वंचित आघाडीचे लोक मला म्हणतात, पण ते वंचित आघाडीला सीट उभं राहील ते काय होईल, ते काय काही होणार नाही. हे मुंबईचं पार्सल जन्मानं आणि कर्तृत्वानं तिथंच आहे, हे पार्सल तिथंच पाठवून द्यावं लागणार आहे. कांदा आणि दुधाच्या बाबतीत मी बोलले, आपण आंदोलन केलंय, जरांगे पाटील बसा खाली. पाण्याची बाटली 20 रुपये, दूध मात्र आमचं 22-24 रुपये. दुधाच्या बाबतीतली गंमत सांगतो, 5 रुपये वाढवलं, आपण आंदोलन केलं राज्यभर आदरणीय उद्धव साहेबांच्या आदेशानं आपण हे आंदोलन केलं, 5 रुपये वाढवले आणि ते 5 रुपये आमच्या शेतकऱ्यांना मिळालेत का? अजून मिळालेले नाही. हे यांच्याच खिशामध्ये, यांच्याच कंपन्यामध्ये, यांच्याच ऑफिसमध्ये पडून आहेत. हे 5 रुपये अजून मिळाले नाहीत. खरं म्हणजे इतका भयानक गोष्टी आहेत. यावर आता साहेब बोलतील. कांद्याची तीच गत आहे. कांदा का कांदा त्यांनी या ठिकाणी निर्यात बंद केली. केवळ एक वेळेला सरकार पडलं होतं भारतीय जनता पक्षाचं. कशामुळे पडलं होतं? कांद्याची वाढ झाली आणि मतदार राजा शहरातला नाराज झाला आणि आम्हाला पाडलं. हा शहरातला मतदार खुश ठेवण्यासाठी केवळ केवळ ही निर्यात बंदी बंद केलेली आहे मित्रांनो. त्यांना फक्त या मतदारांचं शहरातलं शेतकरी जाऊ द्या खड्ड्यात अशा पद्धतीचा विचार घेऊन हे सरकार करत आहे. हो, या ठिकाणी आपल्या सर्वांना मी हे सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, याच्यावर आपल्याला मांडायचं आहे, याच्यावर यांना वठणीवर आणायचं आहे. वठणीवर आणण्यासाठी ही सत्ता आपल्याला मिळवायची आहे. आणि मतदारांनो एवढं सांगतो, या पुढच्या कालखंडामध्ये विचार करा.
आतापर्यंत आपण जे मतं आहेत ती विचारपूर्वक दिलीत का याचा विचार करा आणि यापुढची मतं देताना देखील विचार करा. या सत्तेमध्ये आपल्याला जर चांगली माणसं आणायची असेल, चांगला पंतप्रधान आणायचा असेल, चांगला खासदार आणायचा असेल, तर चांगला आमदार आणायचा असेल तर चांगल्या पक्षाची चांगली माणसं पाठवा अशी जाहीर विनंती मी या निमित्तानं करतो. आणि शेवटची विनंती करतो की ज्या माणसाने या राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून चांगलं काम केलं, ज्या माणसाने या राज्याला दिशा देण्याचं ज्या पक्षाने काम केलं, त्यांना मात्र जे फसवण्याचा प्रकार झालेला आहे, त्यांना पाय उतार करण्याचा प्रकार जो झालेला आहे, ही बदला घेण्याची वेळ आलेली आहे. हे मित्रांनो, मी तुम्हाला निक्षून सांगतो, ज्याने ज्याने ही गद्दारी केली, ज्याने ज्याने ही माथे फिरपणा केला, त्याला आता घरी Maharashtra त बसवायची वेळ आलेली आहे. आणि हे केवळ आपण मताच्या द्वारे हे करू शकतो, आपण हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आमच्या चिन्हावरही दरोडा मारलेला आहे. दिवसा ढवळा दरोडा मारला, कसा मारला हे तुम्हाला माहीत आहे. आणि चिन्हही पळवलं, पक्षही पळवला. अरे वा, काय चाललेलं आहे या देशामध्ये, किती भयानक चाललेलं आहे. एक एक गोष्ट विस्तारानं सांगत गेलो तर अनेक तास पुरतील. आता चिन्ह मिळालेली भक्ती ज्वाला असलेली काय हिना आता जो जो कुणी आडवा येईल त्याला देखील आम्ही आणि पेटवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा, हे सांगायचं आहे. जो आडवा येईल त्याला पेटू ही जाहीर घोषणा या ठिकाणी करतो. पेटू म्हणजे आडवा करू, आडवा करू, आणि तसा आला तर तसंही करू. ही मशाल, धगधगती मशाल आपल्याला घराघरामध्ये नेऊन दाखवायची आहे, सांगायची आहे. सर्वांच्या मनामध्ये रुतलेली आहे, बसलेली आहे. फक्त फक्त आमच्या आदिवासी घरात, गरीब माणसाच्या घरात, अडाणी घरात फक्त समजून सांगा. एवढी विनंती मी आहे तमाम बसलेल्या माझ्या सर्व बांधवांना करी. आपल्याला सर्वांना सर्वांना मी पुन्हा हात जोडून विनंती करतो की येऊ घातलेल्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा आपला माणूस आपल्यासाठी जी भावना घेऊन मागे होतो तोच माणूस आज आपल्यासमोर उभा आहे आणि उद्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यासाठी, आपल्या कामासाठी आणि आपल्या सुखदुःखासाठी सतत राहील हा विश्वास देतो. आदरणीय उद्धव साहेबांची छाती पूर्ण खऱ्या अर्थानं नीट म्हणजे विस्तारित करण्यासाठी त्यांना देखील या ठिकाणी व्यासपीठावर बळ देण्यासाठी मला तुम्ही येत्या लोकसभेमध्ये दिल्लीला पाठवा. सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय Maharashtra.
धन्यवाद.